नमस्कार, लाईव्ह वाशिम का राज न्यूजमध्ये आज आपल्यासोबत वाशिम शहरातील प्रभाग आठ क्रमांकाचे उमेदवार राजूभाऊ किडसे आहेत. आज त्यांना आपल्या मुलाखतीमध्ये त्यांच्या प्रभागाबद्दल व त्यांच्या विकास कामाबद्दल त्यांच्याकडून माहिती घेत आहोत. भाऊ, आपला परिचय द्या.
जय महाराष्ट्र. मी राजु पाटील किडसे, प्रभाग आठचा अपक्ष उमेदवार आहे. मी गेल्या तीस वर्षापासून समाजकारण व राजकारण करतो. मी प्रभाग आठमध्ये राहतो. त्या भागामध्ये विकास कसा करायचा हा मला जवळून माहीत आहे. विकासाची रूपरेषा, प्रभागामध्ये विकास कसा केला पाहिजे, आत्तापर्यंत पंचवीस ते तीस वर्षापासून जे प्रस्थापित लोक नगरसेवक होते, या लोकांनी प्रभागाची पूर्ण बट्ट्याबोळ केलेला आहे. आपण जर प्रभाग आठच्या पूर्वेस जासाल, लाखाळा या भागात जवळपास लाखाळा भागामध्ये नाही म्हटलं तरी दोन हजाराच्या आसपास मतदान आहे. त्या मतदारामध्ये जो लाखाळा भाग आहे इथे नाल्या नाहीत, सांडपाण्याची कोणतीही व्यवस्था नाही. त्या लोकांना गेल्या पंचवीस वर्षापासून नगरसेवक हा एकदा निवडून गेल्यानंतर भेटतसुद्धा नाही. परंतु मी मतदार बांधवांना सांगतो, आठ प्रभाग आठच्या मी गेल्या वीस ते तीस वर्षापासून त्या प्रभागात राहतो. मी एक पक्षाचा जिल्हाध्यक्ष असून मला अपक्ष उमेदवारी का भरावी लागली, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्रात कुठेही आम्हाला निवडणूक लढवायची नाही अशा प्रकारे सांगितल्यानंतर आम्ही आमच्या स्वतःच्या बळावर, आमच्या कामाच्या भरोशावर आम्ही प्रभाग आठमध्ये मी स्वतः उमेदवारी टाकलेली आहे. आणि मी मतदारांना सांगू इच्छितो, प्रभाग आठचा विकास गेल्या तीस वर्षात झाला नाही असा विकास मी शंभर टक्के करील याची मी मतदाराला ग्वाही देतो.
पक्षाने सिम्बॉल, महाराष्ट्रामध्ये तुम्ही आत्ताच बोलले की म, पक्षातर्फे कुठेही सिम्बॉल नाही दिला व तुमचे कार्यकर्त्यांना उभं उभं राहण्याची परवानगी दिलेली नाही, यावर तुमचं मत काय?
शंभर टक्के सन्मान्य राजसाहेबांनी आम्हाला ज्या प्रकारे विधानसभेची उमेदवारी दिली होती त्यामुळे आम्ही हर्ष उल्हासात होतो की येणाऱ्या नगरपालिकेमध्ये सन्मान्य साहेब आम्हाला बळकटी देतील, ताकद देतील व एखाद्या वेळेस वेळ पडली तरी एखादी सभा पण देतील, अशा प्रकारची आमची भावना होती. परंतु काय चित्र झालं काय नाही, मुंबई, नाशिक, पुणे, ठाणे या विभागात मध्ये महानगरपालिकामध्ये भारतीय महाराष्ट्राचे उबाठाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांची युती होत आहे असे सर्वदूर च चित्र आहे. त्यामुळे आम्हाला असं तरी कळालं आहे की महानगरपालिकेत युती होत असल्यामुळे इकडल्या महाराष्ट्रातल्या नगरपालिकामध्ये मनसे उबाठासोबत युती ही चर्चा चर्चा चालू आहे, परंतु झाली नाही. त्यामुळे आम्हाला पक्षाने थांबाय सांगितले आणि तुम्हाला लढायचेच असेल तर तुम्ही अपक्ष लढा, स्वतंत्र तुमच्या ताकदीने तुम्ही लढा, अशा प्रकारचे आम्हाला आदेश देण्यात आले. परंतु आताच ए एकवीस तारखेला अर्ज मागे येण्याची जी वेळ होती त्यावेळेस आम्हाला कळाले होते की आपण उबाठाचे चिन्ह घेऊनही उभे राहू शकता, परंतु वेळ निघून गेली होती, त्यामुळे आम्हाला ते चिन्ह घेता नाही आले. सर हेच जर प आम्हाला उमेदवारी भरताच्या वेळेस सांगितलं असतं की उबाठाचे मशाल घेऊन पण आपण लढू शकतो, तर नक्कीच आम्ही या वाशिम शहरामध्ये किमान चार ते पाच प्रभागामध्ये दहा ते बारा उमेदवार आमच्याकडे होते, ते आम्ही मशालीवर लढणारच होतो. परंतु आम्हाला असे काही वरून सन्मान्य साहेबाचे आदेश नव्हते, त्यामुळे आम्ही कोणत्या प्रकारची उबाठासोबत इथला जिल्हा अध्यक्ष आणि याच्यासोबत आम्ही चर्चा केली नाही. आणि चर्चा केली असती आणि त्यामध्ये आम्ही मार्ग काढला असता आणि त्यामध्ये आमचे दोन चार प्रभाग आम्ही सोडून घेतले असते, परंतु अशा प्रकारची चर्चाही झाली नाही आणि आम्हाला अशा प्रकारची वेळेवर माहिती आल्यामुळे आम्ही चिन्हही घेतलं नाही. तरी आम्ही आमच्या ताकदीच्या भरोश्यावर, आमच्या स्वतःच्या ह्याच्यावर आम्ही आमचे काम करतो शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, त्याच्या भरोश्यावर मी माझ्या स्वतःच्या प्रभागामध्ये उमेदवारी टाकलेली आहे. आणि मायबाप जनतेनं यावेळेस अपक्ष असला तरी अपक्षाची ताकद काय आहे या प्रभागाच्या जनतेने वाशिम शहराच्यासाठी दाखवून द्यावी, ही माझी सर्व मतदार बांधवांना इच्छा आहे आणि माझ्या आकांक्षा आहे.
तुम्ही ज्या आता प्रभागामध्ये उभे आहात त्या प्रभागामध्ये तुम्ही प्रचार तुमचा चालू आहे, तर तुमच्या निदर्शनात असं द आलेलं आहे का की तुम्हाला म, यावेळेस अ, तिथले मतदार तुम्हाला निवडून देतील?
शंभर टक्के मी याच्यासाठी बोलतो की शंभर टक्के माझ्या प्रभागातील मतदार निवडून का देतात. मी गेल्या तीस वर्षापासून त्या प्रभागामध्ये काम करतो. जनतेच्या मतदाराच्या साध्या सोद्या साध्या उणीवा असतात, त्यांना नाली काढणारा, कचरा उचलून देणारा, लाईट लावणारा, अडीअडचणीच्या वेळेस कामी पडणारा नगरसेवक पाहिजे असतो. परंतु गेल्या तीस वर्षात अशा प्रकारच्या नव नगरसेवकांनी जनतेच्या हिताच्या कोणत्याही कामं त्या प्रभागात केलेले नाही आहे. त्यामुळे मी तिथे राहतो, जेव्हा नाली काढायची तर मी स्वतः फोन करून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला बोलून ते काम करतो. कचरा उचलायचा असेल तर घंटागाडी बोलवतो. घंटागाडीच्या संदर्भात आम्ही शहरामध्ये संपूर्ण ते घंटागाडीवाल्याच्या साठी आम्ही रस्त्यावर उतरलो होतो आणि घंटागाडीच्या कामगारांना पण आम्ही त्याच्यात न्याय दिला होता. आणि जनतेच्या सुखसुविधेसाठी नगरसेवक कशासाठी असतो? जनतेच्या अडीअडचणीसाठी असतो. परंतु नगरसेवक पाच वर्ष निवडून गेल्याच्या नंतर तोंडही दाखवत नाही, अशा प्रकारची प्रभाग आठची परिस्थिती आहे. त्यामुळे तिथली जनता जनतेने हे सांगितलं मला की भाऊ तुम्ही किती दिवस लोकांचं करता, तुम्ही दोन चार वेळेस प आज पंचवीस वर्षापासून जनते तुम्ही बाकीच्या उमेदवारासाठी निवडून येण्यासाठी मेहनत लावता, ताकद लावता, परंतु तुम्ही यावेळेस स्वतः उभे राहा. आणि त्यामध्ये माझ्या जनतेने मला जी साथ दिली, प्रतिसाद दिला, त्यांचा मान सन्मान ठेवून मी यावेळेस उमेदवारी भरली. परंतु पक्षाने वेळेवर आम्हाला ए बी फॉर्म दिले नाहीमुळे तरी मी पक्षाच्या कोणत्याही प्रलोभनाला पण म्हणजे जे प्रलोभन देतात सध्याच्या परिस्थितीत प्रलोभन देणे चालू आहे, इकडून तिकडे कोलंड उड्या मारणे चालू आहे, अशा कोणत्याही प्रकारच्या याला आम्ही बळी पडलो नाही आणि मी अपक्ष उमेदवारी टाकली. आणि शंभर टक्के जनतेच्या प्रभागाच्या विश जनतेचा विश्वास हा माझ्या मागं असल्यामुळे मी शंभर टक्के यावेळेस वाशिम नगरपालिकेमध्ये मनसेचा एक उमेदवार त्या सभागृहात असेल याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
प्रभाग आठमधून उभे आहात, तर तुम्ही या लाईव्ह वाशिम का राज न्यूज चॅनलच्या मार्गदर्शनात काय संदेश देणार?
मी वाशिमकर जनतेला सांगू इच्छितो, मी अपक्ष तर आहेच आणि काही प प्रभागामध्ये आमचे काही उमेदवारी अपक्ष आहेत. मी तुम्हाला एक मनसेचा जिल्हाध्यक्ष पण आहे, परंतु वाशिमकर जनतेला हे सांगू इच्छितो, मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून जो वाशिमचा विकास खुटलेला आहे, पहिलेच तर वाशिम जिल्हा हा आकांक्षित असल्यामुळे या ज जिल्ह्याला नेतृत्वहीन जिल्हा आहे, या जे जिल्ह्याला कोणताही मायबाप वाली नेता नाही आहे. त्यामुळे जनतेने मतदार करताना आपण जेव्हा मतदान करतो, या शहराचा विकास करणारा, सुशिक्षित सु असलेला, संस्कारी असलेला, जनतेशी नाळ असलेला असाच नगराध्यक्ष आणि प्रभागातील उमेदवार निवडावा, मी असे या वाशिमकरांना सांगू इच्छितो.
आज आपल्यासोबत वाशिम शहरातील प्रभाग आठमधील अपक्ष उमेदवार राजूभाऊ किडसे हे होते. लाईव्ह वाशिम का राज, वाशिम जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.